विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह 173 नवनिर्वाचित आमदारांनी घेतली सदस्यत्वाची शपथ. ईव्हीएमबद्दल अविश्वास व्यक्त करत विरोधी पक्षनेत्यांचा आज विधानसभेच्या सदस्यत्वाची शपथ घेण्यास नकार. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवाचं खापर ईव्हीएमवर फोडण्याचा विरोधकांचा केविलवाणा प्रयत्न असल्याचं सांगत Ajit Pawar यांची विरोधकांवर घणाघाती टीका. बाबरी मशीद पाडल्याच्या घटनेचं समर्थन करणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जाहिरातीवरून अबी आझमी यांची टीका. प्राप्तिकर विभागानं Ajit Pawar यांची जप्त केलेली मालमत्ता मुक्त करण्याचे दिल्लीतल्या न्यायालयाचे आदेश. 100 दिवसांच्या क्षयरोग निर्मूलन मोहिमेची हरियाणात पंचकुला इथून सुरुवात. क्षयरोगाविरुद्धचा लढा अधिक मजबूत झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. 21 डिसेंबर हा दिवस जागतिक ध्यानधारणा दिन म्हणून जाहीर. भारतासह 6 देशांच्या प्रस्तावाला संयुक्त राष्ट्रांमध्ये एकमतानं मंजुरी. ॲडलेड क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाच्या 337 धावा, भारतावर 157 धावांची पहिल्या डावात आघाडी. आणि माजी मंत्री तसंच ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मान्यवरांनी घेतलं अंत्यदर्शन. नमस्कार. साडेचारच्या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. विधानसभेच्या विशेष अधिवेशनाला आज सकाळी वंदे मातरम आणि राज्यगीतानं सुरुवात झाली.
वंदे मातरम व राज्यगीत.
वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वंदे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी.
फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी.
भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला.
विरोधकांनी आजही ईव्हीएमबद्दल शंका उपस्थित करून निषेध म्हणून विरोधी पक्षाचे आमदार आज शपथ घेणार नाहीत असं विधिमंडळ परिसरात सांगितलं.
31 ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस ईव्हीएम मशीन खूप चांगली होती आणि इकडं मात्र असा निकाल लागला, हा त्यावेळेस ईव्हीएमला दोष द्यायला सुरुवात केली. ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक आघाडीला, युतीला, पक्षाला, त्यांच्या नेत्यांना काय त्यांनी वक्तव्य करायचं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. पण उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे, त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल, तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल. ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे. परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतोय, आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हा केविलवाणी त्यांचा प्रकार चाललेला आहे. याला काही अर्थ.
आम्ही निवडून आलेले लोक आहोत, पण आल्यानंतरही सुद्धा जनभावना ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत त्या माध्यमातून आम्ही आज ओथ घ्यायची नाही, घ्यायची की नाही घ्यायची त्याचाही निर्णय आपण अजून आम्ही घेतलेला नाही. आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या सभागृहात येत असताना या सरकारचं कौतुक करायसाठी आम्ही आलेलो नाही, जनतेचा आवाज घेऊन आम्ही आलो आणि आत्ता ज्या जनभावना आहेत त्या जनभावनेचा आधार घेऊन आम्ही आज शपथविधी न घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. घ्यायचा की नाही घ्यायचा तोही निर्णय आम्ही अजून ठरवलेला नाही. त्यामुळे या सगळ्यांवर वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही नंतर निर्णय करू अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
ईव्हीएमच्या मुद्द्यावरून शपथ न घेण्याचा विरोधकांचा निर्णय म्हणजे सभागृहात आपलं अस्तित्व दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे, अशी टीका उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केली. ते आज विधानभवन परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. शपथ घेण्यासाठी उद्याचाच दिवस बाकी असून परवापासून शपथ न घेतलेल्या सदस्यांना कामकाजात सहभागी होता येणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. निवडणुकीत यश मिळालं की ईव्हीएम चांगलं आणि अपयश आलं की ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची सवयच विरोधकांना लागली आहे, असंही Ajit Pawar म्हणाले. जनतेनं प्रतिनिधींना विधानसभेत कामकाज करण्यासाठी पाठवलं आहे, त्या जनादेशाचा अवमान करत बहिष्कार घालणं हे विधिमंडळ लोकशाहीला अशोभनीय कार्य आहे, अशी प्रतिक्रिया आमदार राहुल नार्वेकर यांनी व्यक्त केली आहे. शपथविधीवर बहिष्कार घालणं म्हणजे स्वतःच्या निवडीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणं, असा टोलाही त्यांनी लगावला.
विधानसभेत काम करण्यासाठी पाठवलेलं आहे, त्या मॅन्डेटचा अवमान करत आपण अशा प्रकारचा बहिष्कार करत असाल तर संसदीय लोकशाहीला हे अशोभनीय असं कार्य आहे मला असं वाटतं. आणि बहिष्कार टाकून आपण स्वतःच्याच निवडी संदर्भात शंका उपस्थित करत आहात का, असा एक प्रकार किंवा अशी एक विचार हा लोकांसमोर येत आहे. शपथ घेईपर्यंत विधानसभेच्या कामकाजात त्यांना सहभाग घ्यायला मिळणार नाही आणि त्यामुळे विधानसभेच्या कामकाजात भाग घ्यायचा असेल तर शपथ घेतल्याशिवाय आपण भाग घेऊ शकणार नाही.
विधानसभा अध्यक्षपदाबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. पक्षानं आतापर्यंत आपल्याला भरपूर काही दिलं असून यापुढे देखील पक्ष देईल ती जबाबदारी आपण पार पाडू, असं सांगत आपण पक्षाकडे कोणत्याही प्रकारची मागणी केली नसल्याचं नार्वेकर यांनी स्पष्ट केलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मुखपत्र दैनिक सामनामधून बाबरी मशीद पाडण्याच्या घटनेचं समर्थन करणारी जाहिरात प्रकाशित झाल्याबद्दल समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार आणि समाजवादी पार्टीशी आघाडी केल्यानंतर धर्मनिरपेक्ष भूमिका घेतली होती. मात्र निवडणूक हरल्यानंतर ते पुन्हा एकदा आपल्या जुन्या भूमिकेकडे वळले आहेत असा आरोपही आझमी यांनी केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची अशीच भूमिका राहिली तर महाविकास आघाडीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल असंही ते म्हणाले.
नहीं, देखिए, जो अपोजिशन के लोग हैं हमसे कोई बात नहीं हुई, इलेक्शन में कोई कोऑर्डिनेशन नहीं किया, टिकट बंटवारे में कोई बताया नहीं, तो फिर हमारा क्या लेना देना उनसे। वो तो कह रहे थे कि मैं सेकुलर हो गया हूँ और कांग्रेस और शरद पवार जी के साथ, समाजवादी के साथ अलायंस किया था उन्होंने, उनको वो हार गए तो फिर खिसियानी बिल्ली खंबा नोचे, फिर वो जाकर के वही बात कर रहे हैं जो पहले करते थे। मैं समझता हूँ कि फिर ये महाविकास आघाड़ी जो है वो चल नहीं पाएगी अगर ऐसा होगा तो।
महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथ न घेण्याच्या भूमिकेपासूनही फारकत घेत आझमी यांनी आमदारकीची शपथ घेण्याचा निर्णय घेतला. निवडणूक काळात जागा वाटपात विश्वासात न घेतल्याची टीकाही अबू असीम आझमी यांनी यावेळी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव या पदावर श्रीकर परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. परदेशी हे 2001च्या तुकडीतले भारतीय प्रशासकीय सेवेतले अधिकारी आहेत. त्यांनी यापूर्वी देखील देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काम केलं आहे. श्रीकर परदेशी यांनी प्रतिनियुक्तीवर पंतप्रधान कार्यालयातही काम केलं आहे. प्राप्तिकर विभागानं Ajit Pawar यांची जप्त केलेली मालमत्ता मुक्त करण्याचे आदेश दिल्लीतल्या न्यायालयानं दिले आहेत. दिल्ली लवाद न्यायालयानं याबाबतचा निर्णय दिला आहे. या निर्णयानं Ajit Pawar यांना मोठा दिलासा मिळाला आहे. विशेष म्हणजे Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार आणि पत्नी सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित जप्त मालमत्ताही न्यायालयानं मुक्त केली आहे. Ajit Pawar यांच्या sparkling soil, Guru commodity, fire power agri farm आणि निबोध ट्रेडिंग कंपनीशी संबंधित मालमत्ता जप्त करण्यात आल्या होत्या. पण अखेर न्यायालयाच्या आदेशानंतर या मालमत्ता मुक्त करण्यात आल्या आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुला तगडा इन्सेंटिव्ह मिळालाय. काय प्लॅन आहे?
गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्टमेंट.
अगदी बरोबर विचार करताय तुम्ही. आता गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करणं सोपं झालं आहे.
पण कसं?
RBI retail direct स्कीममध्ये ब्रोकर शिवाय तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि तुमच्या निधीवर मिळतील रिटर्न्स. RBI पोर्टलवर जा, मोफत अकाउंट उघडा आणि आपल्या बँक खात्यातून सरळ पैसे इन्व्हेस्ट करा. सुरक्षित, सोपं.
रिटायरमेंट नंतर मीही इथेच इन्व्हेस्ट करेन.
अगदी बरोबर बोलत आहात तुम्ही. RBI सांगते आहे,
जाणकार बना, सतर्क रहा.
भारतातून क्षयरोगाचं उच्चाटन करण्यासाठी एक निर्णायक पाऊल म्हणून देशव्यापी क्षयरोग निर्मूलन अभियानाची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. देशात क्षयरोगाचं प्रमाण अधिक असलेल्या राज्यात हे अभियान जास्त जोरकसपणे राबवलं जाणार आहे. क्षयरोगाविरुद्धचा आपला लढा अधिक मजबूत झाला आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगतप्रकाश नड्डा यांनी हरियाणात पंचकुला इथे आज या देशव्यापी क्षयरोग निर्मूलन मोहिमेची सुरुवात केली. देशातली 33 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 347 जिल्ह्यांमधून राबवली जाणारी ही मोहीम 100 दिवस चालणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2018मध्ये क्षयरोग निर्मूलन परिषदेत या उपक्रमाची प्रथम घोषणा केली होती. या 100 दिवसांच्या मोहिमेत जास्त प्रमाणात क्षयरोगी असलेल्या वस्तींशी संपर्क वाढवून नवीन रुग्ण शोधणं, गंभीर आजारी क्षयरोग्यांसाठी आधुनिक उपचार तसंच पोषक आहाराच्या पुरवठ्यावर भर दिला जाणार आहे. आधुनिक पद्धतीनं निदानाच्या सुविधांच्या उपलब्धतेत वाढ करणं, जास्त असुरक्षित गटांमध्ये लक्षित छाननी, उच्च जोखीमग्रस्त व्यक्तींची विशेष काळजी आणि विस्तारित पोषण पाठबळाची तरतूद हे या मोहिमेतले सर्वाधिक भर असलेले मुख्य घटक आहेत. आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी वाशिम इथे या मोहिमेचं उद्घाटन केलं. यावेळी प्रशासकीय अधिकारी आणि आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या अभियानाअंतर्गत राज्यात 11,610 निक्षय मित्रांची नेमणूक करण्यात आली आहे. आज सशस्त्र सेना ध्वजदिन असून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सैन्यदल देशासाठी देत असलेल्या योगदानाचं कौतुक केलं आहे. आजचा दिवस सशस्त्र दलांचं धैर्य आणि योगदान यांचं स्मरण करण्याचा दिवस असून सशस्त्र दल ध्वज दिन या निधीसाठी योगदान देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
हमारे वीर जवानों और पूर्व सैनिकों के अदम्य साहस, त्याग और समर्पण को रिकॉग्नाइज करने का अवसर है। हमारी आर्म्ड फोर्सेस हमारे लिए एक मजबूत सुरक्षा कवच हैं, जो हर परिस्थिति में हमें प्रोटेक्ट करने के लिए तत्पर रहती हैं। हमारी सेनाएं न केवल बाहरी आक्रमणों से बल्कि प्राकृतिक आपदा का समय भी हमारी सुरक्षा के लिए तैयार रहती हैं। उनका त्याग और अनुशासन प्रत्येक देशवासी के लिए प्रेरणा का स्रोत है। सशस्त्र सेना झंडा दिवस हमें यह संदेश और साथ ही यह अवसर भी देता है कि हम सेवानिवृत्त सैनिकों, उनके परिवारों और वीर नारियों के प्रति अपनी जिम्मेदारियों को निभाएं। आप सभी अवगत होंगे कि हमारे जो सेवानिवृत्त सैनिक हैं अथवा उनका जो परिवार है, उनके बच्चे हैं, उनके कल्याण के लिए सरकार अपने स्तर पर हर वह कदम उठा रही है जो कदम उठाने चाहिए। हम उनकी शिक्षा, उनकी चिकित्सा और इसी प्रकार की अन्य आवश्यकताओं की पूर्ति के लिए सदैव प्रयासरत रहते हैं।
विद्यार्थी आणि तरुण पिढीला भारतीय सैन्य दलाच्या कार्यपद्धतीची ओळख व्हावी आणि देशसेवेसाठी सैन्यदलात भरती होण्यासाठी प्रेरणा मिळावी या उद्देशानं भारतीय सैन्यदल देशभरातल्या प्रमुख शहरांमध्ये नो your army हे अभियान राबवत आहे. सशस्त्र सेना ध्वजदिनानिमित्त राज्यात नाशिक इथल्या आर्टिलरी सेंटरतर्फे गुरु गोविंद सिंग महाविद्यालयाच्या प्रांगणात विशेष प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि आर्टिलरी सेंटरचे कमांडंट ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या तरुणांना सैन्य आणि अग्निवीर भरती प्रक्रियेबाबत देखील मार्गदर्शन केलं जात आहे. अर्थसंकल्पपूर्व बैठकींच्या मालिकेतल्या दुसऱ्या बैठकीत केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट मंत्री निर्मला सीतारामन यांनी आज कृषी क्षेत्राशी संबंधित अर्थतज्ज्ञ आणि कृषी संघटनांचे प्रतिनिधी यांच्यासोबत बैठक घेतली. केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी आणि वित्त तसंच नियोजन विभागाचे सचिव या बैठकीला उपस्थित होते. कृषी संघटनांनी आपल्या विविध मागण्या वित्तमंत्र्यांपुढे यावेळी सादर केल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत देशात 85 नवीन केंद्रीय विद्यालयं स्थापन करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी अशी माहिती दिली आहे. नागरी आणि संरक्षण क्षेत्राच्या ठिकाणी ही विद्यालयं स्थापन केली जाणार आहेत. पुढच्या 5 वर्षात हा प्रकल्प पूर्ण केला जाणार असून त्यासाठी 5,872 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्रासाठी अकोला, पुणे आणि रत्नागिरी जिल्ह्यात 3 केंद्रीय विद्यालयांना मंजुरी देण्यात आली आहे. देशातल्या दुर्गम जिल्ह्यात 28 नवीन नवोदय विद्यालयं स्थापन करण्यालाही मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी सुमारे 2,360 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून ही विद्यालयंही 5 वर्षांमध्ये बांधली जाणार आहेत. राज्यात ठाणे जिल्ह्यात एक नवोदय विद्यालय बांधलं जाणार आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी काल नवी दिल्ली इथे ISL म्हणजेच भारतीय सांकेतिक भाषेसाठी PME विद्या DTH वाहिनी क्रमांक 31चं उद्घाटन केलं. आवाज हेच केवळ संवादाचं माध्यम नाही, सांकेतिक भाषेसारखे पर्याय सर्वांसाठी समान संधीची ग्वाही देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात असं प्रधान यांनी यावेळी सांगितलं. जागतिक मानकानुसार ISLचा विकास करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. भारतातील कर्णबधीर लोकसंख्येला आधार देण्यासाठी अधिकाधिक व्यक्तींनी ISL शिकावं अशी कल्पना त्यांनी मांडली. यामुळे रोजगाराच्या संधी निर्माण होण्यास मदत होईल असंही प्रधान यांनी स्पष्ट केलं. सक्त वसुली संचालनालयानं अहमदाबाद आणि मुंबईत 7 ठिकाणी छापे घातले आहेत. मालेगावमधल्या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेशी संबंधित कथित गैरव्यवहारांप्रकरणी काल हे छापे घालण्यात आले असून सुमारे 13.5 कोटी रुपयांची रोकड जप्त केली आहे. नाशिक इथल्या छावणी पोलीस स्थानकात 7 नोव्हेंबर रोजी दाखल झालेल्या तक्रारीनुसार काही युवकांच्या नव्यानंच उघडलेल्या खात्यात संशयितरित्या सुमारे 100 कोटी रुपयांची एकत्रित रक्कम जमा करण्यात आली होती. या प्रकरणाचा नंतर तपास सुरू झाला. त्यावेळी या खात्यातले पैसे 21 अज्ञात खात्यांमध्ये जमा झाल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. दरम्यान हा सगळा पैसा निवडणुकीत व्होट जिहादसाठी वापरला जात असल्याचा आरोप भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे.
संयुक्त राष्ट्रांच्या महासभेनं 21 डिसेंबर हा दिवस जागतिक ध्यानधारणा दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव 6 डिसेंबर रोजी मान्य केला. भारतासह 6 देशांनी मांडलेल्या या प्रस्तावाचा एकमतानं स्वीकार करण्यात आला. निरामय मानवी आयुष्यासाठी ध्यानधारणेचं महत्त्व लक्षात घेऊन भारतानं या प्रस्तावावर भर दिला. आज जगात अनेक ठिकाणी संघर्षाची परिस्थिती असताना ध्यानधारणेचं महत्त्व अधिकच अधोरेखित झालं आहे. माणसाच्या मानसिक, भावनिक आणि शारीरिक विकासासाठीही त्याची महत्त्वाची भूमिका असल्याचं भारतानं हा प्रस्ताव मांडताना सांगितलं. 21 डिसेंबरपासून उत्तरायण सुरू होत असून हे लक्षात घेत हा दिवस ध्यानधारणा दिन म्हणून निश्चित करण्यात आला आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत खंडेरायाच्या जेजुरी गडावर आज चंपाषष्ठी उत्सवाची सांगता होतीये. या उत्सवासाठी लाखो भाविक गडावर खंडेरायाच्या दर्शनासाठी दाखल झाले आहेत. पहाटेपासूनच मंदिर भाविकांसाठी दर्शनाकरता उघडण्यात आलं आहे. मंदिरात अन्नछत्र मंडळांच्या वतीनं भाविकांसाठी 1,500 वांग्यांचं भरीत आणि 500 किलोग्रॅमच्या बाजरीच्या भाकरींचा प्रसाद तयार केला जात आहे. ऑस्ट्रेलियात ॲडलेड इथं भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात दुसऱ्या डावातही भारताची अडखळत सुरुवात झाली आहे. दुसऱ्या डावातही ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजीपुढे सलामी फलंदाजांना जम बसवता आला नाही. सलामीवीर यशस्वी जयस्वाल 24, KL Rahul 7, Shubman Gill 28, Virat Kohli 11 आणि रोहित शर्मा 6 धावा काढून बाद झाले आहेत. शेवटचं वृत्त हाती आलं होतं तेव्हा 115 धावांवर भारताचा निम्मा संघ माघारी परतला होता. त्यापूर्वी आजच्या दुसऱ्या दिवसाच्या खेळाची सुरुवात करताना ऑस्ट्रेलियानं कालच्या पहिल्या डावातल्या एक गडी बाद 86 धावांपासून सुरुवात केली. ट्रॅव्हिस हेडच्या जोरदार 140 धावा आणि मार्नस लबुशेनच्या 64 धावांच्या जोरावर ऑस्ट्रेलियानं आपला पहिला डाव 337 धावांवरती आटोपला. ऑस्ट्रेलियानं या पहिल्या डावामध्ये 157 धावांची आघाडी मिळवली आहे. भारताच्या जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराजनं प्रत्येकी 4 गडी टिपले. माजी कॅबिनेट मंत्री आणि ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांच्या पार्थिवावर आज त्यांच्या मूळ गावी राजूर इथे अंत्यसंस्कार होत आहेत. तत्पूर्वी त्यांचं पार्थिव अकोले महाविद्यालय परिसरात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिचड यांचं अंत्यदर्शन घेत श्रद्धांजली अर्पण केली. पिचड यांच्या कुटुंबियांचं त्यांनी सांत्वनही केलं. पिचड यांचं काल दीर्घ आजारानं नाशिक इथे निधन झालं. ते 84 वर्षांचे होते. सर्व राजकीय नेत्यांनी पिचड यांना श्रद्धांजली वाहिली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह 173 नवनिर्वाचित आमदारांनी घेतली सदस्यत्वाची शपथ. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबद्दल अविश्वास व्यक्त करत विरोधी पक्षनेत्यांचा आज विधानसभेच्या सदस्यत्वाची शपथ घ्यायला नकार. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवाचं खापर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावर फोडण्याचा विरोधकांचा केविलवाणा प्रयत्न असल्याचं सांगत Ajit Pawar यांची विरोधकांवर घणाघाती टीका.
बाबरी मशीद पाडल्याच्या घटनेचं समर्थन करणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जाहिरातीवरून अबू आझमी यांची टीका. Ajit Pawar यांची प्राप्तिकर विभागानं जप्त केलेली मालमत्ता मुक्त करण्याचे दिल्लीतल्या न्यायालयाचे आदेश. 100 दिवसांच्या क्षयरोग निर्मूलन मोहिमेची हरियाणात पंचकुला इथून सुरुवात. क्षयरोगाविरुद्धचा लढा अधिक मजबूत झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. 21 डिसेंबर हा दिवस जागतिक ध्यानधारणा दिन म्हणून जाहीर. भारतासह 6 देशांच्या प्रस्तावाला संयुक्त राष्ट्रांमध्ये एकमतानं मंजुरी. ॲडलेड क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाच्या 337 धावा, भारतावर पहिल्या डावात 157 धावांची आघाडी. आणि माजी मंत्री तसंच ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मान्यवरांनी घेतलं अंत्यदर्शन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
लवन सेज सवा.
रसिक हो.